yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. राम की प्रणिती या दोन आमदारांपैकी कोण होणार खासदार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur लोकसभा मतदारसंघाकडे यावर्षी देशाचं लक्ष लागलंय. काँग्रेसकडून Solapur शहर मध्यच्या आमदार praniti shinde तर भाजपकडून माळशिरसचे आमदार ram satpute हे लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. या दोघांना राष्ट्रीय स्तरावर आपापल्या पक्षात पदं आहेत. praniti shinde हॅट्रिक आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये आमदार praniti shinde यांनी शहर मध्यमधून 51,440 मतं घेऊन विजय खेचून आणला. त्यामुळे एमआयएमचे फारुख शाब्दी यांना 38,721 तर शिवसेनेचे बंडखोर उमेदवार महेश कोठे यांना 30,081 मतं मिळाली. आणि त्यावेळी शिवसेनेत असलेल्या आणि आता काँग्रेसमध्ये प्रवेश करणाऱ्या माजी आमदार दिलीप माने यांना 29,247 मतं मिळाली. ram satpute यांनी 2019 मध्ये 1,03,500 मतं घेऊन माळशिरस मतदारसंघातून उत्तम जानकर यांच्यापेक्षा 2,590 मतं अधिक मिळवून विजय मिळवला. या दोन युवा आमदारांमध्ये Solapur लोकसभा मतदारसंघातील जोरदार लढाई असेल. praniti shinde या काँग्रेसच्या Solapur जिल्ह्यातील एकमेव आमदार आहेत. त्यांचा मतदारसंघ सोडला तर अक्कलकोट, दक्षिण Solapur, उत्तर Solapur, मंगळवेढा या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. मोहोळमध्ये राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे यशवंत माने आमदार आहेत. शिवाय राजन पाटील देखील अजितदादांबरोबर असून अजितदादा हे भाजप महायुतीमध्ये आहेत. शिवाय पंढरपूर शहर हा भाजपचा समजला जातो. याचा फायदा आमदार ram satpute यांना किती होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. असं असलं तरी ram satpute हे मूळचे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील डोईठाण या गावचे आहेत. ABVP मधून ते भाजपशी जोडले गेले. ते स्थानिक नसल्यामुळे बीडचं पार्सल परत पाठवा असं काँग्रेस कार्यकर्ते आवाहन करतात. तर ram satpute यांची उमेदवारी जाहीर झाल्यामुळे भाजप, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशा सर्व यंत्रणा अलर्ट झाल्या आहेत. त्यांच्याकडून सोलापुरात रामराज्य येणार असा प्रचार सुरू झालाय. 2014 ते 2019 या लोकसभा निवडणुकीत अनुक्रमे शरद बनसोडे आणि जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांच्याकडून सुशीलकुमार शिंदे यांना पराभव पत्करावा लागला. 2009 साली सुशीलकुमार शिंदे विजयी झाले होते, तर 2004 साली सुभाष देशमुख यांनी उज्ज्वला शिंदे यांचा पराभव केला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीत जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांना 5,24,985 तर सुशीलकुमार शिंदे यांना 3,66,377 आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना 1,07,000 मतं मिळाली होती. शिंदे घराण्यातील पराभवाची हॅट्रिक मोडत काढण्यासाठी आमदार praniti shinde यांनी ram satpute यांच्यासमोर तगडं आव्हान उभं केलंय. त्यामुळे यंदा मोदींचीच पुन्हा जादू चालणार की प्रणिती शिंदेच खासदार होणार याकडे देशाचं लक्ष लागलंय.
Solapur लोकसभेची भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यामुळे आमदार राम सातपुते आज सायंकाळी सोलापुरात येणार. जुना पुणे नाका येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून रॅली काढून करणार प्रचार. आमदार praniti shinde यांनी राजकारणात घालून दिला नवा आदर्श. आमदार राम सातपुते यांची सोलापूरसाठी उमेदवारी जाहीर होताच दिल्या शुभेच्छा. म्हणाल्या, सोलापूरची लेक म्हणून तुमचं स्वागत करते. पुढील 40 दिवस आपण विचारांची लढाई खेळूया. सोलापुरात चौका चौकात होळीचा सण मोठ्या उत्साही वातावरणात झाला साजरा. अरविंद केजरीवाल यांच्यासाठी इंडिया आघाडीची एकजूट दाखवण्यासाठी 31 मार्चला दिल्लीमध्ये महारॅली. महादेव जानकर यांनी अचानक युटर्न मारला. अगोदर माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार मलाच उमेदवारी देणार आहेत असं सांगणाऱ्या जानकरांनी मुख्यमंत्री शिंदे आणि फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर भूमिका बदलली.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Vijay Shivtare 1 April रोजी माऊलीच्या पालखी तळावर घेणार मोठी सभा आणि 12 एप्रिल रोजी बारामती लोकसभा मतदारसंघातून भरणार उमेदवारी अर्ज. अजितदादांची डोकेदुखी वाढणार. भाजपनं लोकसभा उमेदवारांची 111 नावांची पाचवी यादी केली जाहीर. अभिनेत्री कंगना रनौत हिला उत्तर प्रदेशच्या मंडी येथून देण्यात आली उमेदवारी. दोन देशमुख आमदारांमुळे माजी खासदार अमर साबळे यांची Solapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी कापली. साबळे सुभाष देशमुख यांच्या जवळचे असल्यानं विजयकुमार देशमुख यांचा विरोध. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा समाजानं प्रत्येक गावातून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरू नका. प्रत्येक मतदारसंघात एकच अपक्ष उमेदवार उभा करा. 30 मार्चपर्यंत गाव पातळीवर निर्णय घ्या. मराठा समाजाच्या एकच अर्ज भरण्याच्या भूमिकेमुळे ईव्हीएम मशीनचं निवडणूक आयोगाचं टेन्शन झालं दूर.
नितीन गडकरी यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे काँग्रेस महाविकास आघाडीचे नागपूरचे उमेदवार विकास ठाकरे हे उद्या आपला उमेदवारी अर्ज भरणार. नितीन गडकरी म्हणाले, मी आतापर्यंत नागपुरात 1 लाख कोटी रुपयांची कामं केली आहेत, तरीही मी समाधानी नाही. उजनी धरणातून भीमा नदीत सोडल्या जाणाऱ्या पाण्याचा विसर्ग घटवला. आता केवळ 1500 क्युसेक वेगानं पाणी सोडणं सुरू. धरणातील पाणी पातळी वजा 35% देखील खाली. कंगाल झालेला पाकिस्तान आता भारताबरोबर व्यापार करण्यासाठी उत्सुक. पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री म्हणाले, भारत पाक संबंध पूर्ववत करण्याबाबत गांभीर्यानं विचार करू.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
रासप नेते महादेव जानकर यांनी अचानक भूमिका बदलल्यानं माढा मतदारसंघातून मोहिते पाटील यांचा भाजपविरोधी सूर देखील कमी होऊ लागलाय. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनीता पवार यांच्याऐवजी महादेव जानकर यांना सुप्रिया सुळेंविरोधात उभा करण्यासंदर्भात फडणवीस यांचा डाव. लवकरच उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता. राहुल गांधी यांच्या वायनाड मतदारसंघातून भाजपनं केरळमधील भाजप प्रदेशाध्यक्ष के सुरेंद्रनाथ यांना मैदानात उतरवलं. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नवा सल्ला, मनसे शिवसेनेमध्ये विलीन करा आणि राज ठाकरे यांना शिवसेना प्रमुख पद द्या. महादेव जानकर म्हणाले, महायुतीचं तिकीट मिळालं पण राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावरच निवडणूक लढवणार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
दिल्लीतील नरेला येथील बुधपूर भागात आगीचा रौद्रावतार. अग्निशमन दलाच्या 34 गाड्या घटनास्थळी, अद्याप कोणतीही जीवितहानी नाही. मराठवाड्यात टँकर 600 पार, जायकवाडीत फक्त 23% पाणीसाठा. विभागातील 399 गावात पाणी टंचाई. महादेव जानकरांना महायुतीचं तिकीट, महाविकास आघाडी रघुनाथ पाटील यांना तिकीट देणार असल्याची चर्चा सुरू. भाजपा अध्यक्ष JP Nadda यांच्या पत्नीची फॉर्च्युनर कार चोरीला, पोलिसात गुन्हा दाखल. हिंगोलीत भाजपची ताकद सर्वाधिक, कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी, रामदास पाटील सुमठाणकरांची पक्षश्रेष्ठींना साद.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.